मराठा समाजाला दिलेले आश्वासन राज्य सरकार पाळत नसून वेळकाढूपणा करत असल्याने मराठा योद्धा मनोज jarange patil यांनी अंतरवाली सराटी येथे गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणामुळे त्यांची प्रकृती खराब झाल्यामुळे राज्यभर सरकार विरोधात मराठा समाजात रोष व्यक्त होत आहे. मराठ्यांची नाराजगी ही सरकारला परवडणारी नाही, असंही यावेळी मराठा समाजाने सांगितलं. राज्य सरकारच्या निषेधार्थ चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर सतरा फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने सरकार विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. तसेच सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली. तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. चाळीसगाव शहरातील सकल मराठा समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते.
उपोषणाचा साधारणतः सातवा दिवस येऊन ठेपलाय, तरी देखील सरकार जाणून बुजून त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. जो आश्वासन नवी मुंबई वाशी येथे जरांगे पाटील आणि सर्व समर्थकांना त्या ठिकाणी समाजाला देण्यात आलं होतं, त्या आश्वासनाला मात्र या ठिकाणी कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीनं त्याच्यापासून पळ सरकार काढतंय असं या ठिकाणी आमचं स्पष्ट मत झालेलं आहे. आता याचा अधिवेशन वीस तारखेला जे घेत आहे त्यामध्ये एक नवीन मुद्दा, वेगळं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं अशा प्रकारची पुन्हा भूमिका सरकार घेत आहे. होय, हरकत नाही घ्यायला, पण तत्पूर्वी त्याच ठिकाणी ते मंजूर होईपर्यंत किंवा त्याचा अध्यादेश किंवा त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात वगैरे येणाऱ्या अडचणी त्या गृहीत धरून तोपर्यंत सगळे सोयरेचा जी आर मात्र लागू करावा हे जे आश्वासन दिलेलं होतं ते सरकारने पूर्ण करावं आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची तात्काळ काळजी घेऊन त्या ठिकाणी तसा शब्द देऊन लेखी आश्वासन देऊन त्यांचं उपोषण सोडावं अशी आम्ही मराठा समाज बांधवांच्या वतीनं चाळीसगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती करतो.
म्हणून अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी सलग आज आठवा दिवस आहे त्यांच्या आमरण उपोषण चालू आहे. मात्र सरकार त्यांच्या उपोषणाकडे लक्ष देत नाही, म्हणून राज्यभर सरकारच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आज चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सरकारचा निषेध करून बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं आहे. या सरकारचं करायचे काय? धिक्कार असो, धिक्कार असो. मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय.
कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.